गणेश काकांना नाही का टीव्ही आणली तर तुम्हाला बोलवलं.
पाहायला बोलवलं का? चला मग आपण जाऊ. हा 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 काय म्हणलं?
आता इतकी रात्र झाली ना, इतक्या रात्रीचे
हा जाऊ दे, काय हो राहिलं मग, मी आहे ना सोबत लेकरांच्या.
लेकरावर लक्ष द्या,
हा लक्ष देतो. हा हा
बाय मम्मी.
लवकर या.
हा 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 लवकर येतो. चला चला आता आमच्या गल्लीमध्ये गणेश ना
पप्पा द्या. हो.
चप्पल घाला पटकन, जायचं ना आपल्या टीव्ही पाहायला. का आलता गणेश?
आता आलते काका.
हाव का आलता आलता का? आमच्या गल्लीमध्ये गणेशने एक नवीन टीव्ही घेतली, तर तो आला होता म्हणे ये म्हणे आम्ही माघारी टीव्ही पाहिला कशी घेतली तर. तर आम्ही लेकर चाललो आता त्याच्या इथं टीव्ही पाहायला, पाहूया त्यांना आता कशी टीव्ही घेतली.
लेकर पाहून न्या,
हा हो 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 नेतो नेतो पाहून नेतो.
लेकर पाहून न्या बरं.
हो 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 हो. ए चप्पल घातली का तुम्ही सर्वांना? दीदी तू पण? तुला असं काय वाटतं का त्रिशा तिनं कोणची टीव्ही घेतली असं बाळा?
आपल्या वाणी नाही तर दुसरी कोणती?
तरी पण तुला कोणची वाटते कोणची घेतली असं?
मला वाटतं ना आपल्या वाणी घेतली, पण थोडी पण थोडी छोटा ओके.
आपल्या वाणी एलईडी का? हा हा कशी घेतली असेल बाळा? छोटी घेतली का आपल्यासारखी नाही घेतली का? तर मित्रांनो आमच्या घरी तर त्रेचाळीस इंचाची टीव्ही आहे, ती हायसनची आहे. आणि गणेशनं कोणची घेतली काय माहीत, आता पाहूया. आता आम्ही चाललो, ते आमच्या घराजवळच राहायचं, तर आता चाललो आम्ही सगळेजण पायी पायी.
छोटी. चला मेरा पाय मेरा हात धरा.
हा हात धरतो, चला
आलो मी चॅलेंज देतो तुला.
गाडी आली,
आपल्यावाली मिनी टीव्ही,
चालली.
आपल्यावाली मिनी टीव्ही असती तर
टीव्ही छोटी राहते, छोटी घेतली असेल बा त्यांना एलईडी.
आपल्यावाली भेटीन, बट मिनी भेटीन त्याच्यात मिनी
हा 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 आता तिकडं घर आहे त्याचं, इथं काही लाईट गिट नाही, आमच्या खांब्यावर लाईटच लागत नाही. इथं समोर लाईट आहे, या खांब्यावर लाईट नाहीये, त्याच्यामुळे इथं जे आहे ना इथं सर्व अंधारच पडतो. तर आम्ही चाललो आता सगळेजण पायी पायी.
खूप थंडी वाजत आहे.
थंडी तर मला पण वाजू राहिली आता, आता एवढी थंडी आहे की मस्त थंडी पण वाजू राहिली चांगलीच.
मला
पण आता इथून इथलं जायचं तर कशाला गाडी गेली, म्हणलं चला पायी पायीच जाऊया.
चल मेरा हात धर.
तर आम्ही आता सगळेजण पायी पायीच निघलो आणि मी येणार होतो पण माझ्यासोबत हे त्रिशा आणि श्लोक, आता आलोक, त्रिशा आणि आलोक लागले माझ्या मागं.
हॅलो. आपल्या घरी तीन तीन पोरं आहे, श्लोक, आलोक, वेदांश. तर समजत नाही, ज्याचं नाव घ्यायचं ते उलटच नाव येतं.
असंच होतं आमच्यासोबत. मित्रांनो तुमच्यासोबत पण असं होतं का तरी तुम्ही नक्की सांगा कमेंट करून आम्हाला की असं होतं का. लेकरं जास्त असले की ज्याला आवाज द्यायचा त्याला आवाज न देता दुसऱ्यालाच आवाज येतो. आलं त्याचं घर, आता घर आलं आता मस्त.
इथे येतं.
त्यांना बाबा नेट गीट लावलं मस्त याच्यासाठी. चला चला चाल समोर. हा हा गणेश आहे, गणेशच्या घरी हे बोरगी रे घेतली त्यांना मस्त. हा कोणची घेतली रे बाबा?
Google.
क्रिऑन गुगल रिमोट तर मस्त आहे याचं. क्रिऑन गुगल आहे का?
अब अगर ऐसे करेंगे तो वो लोग हमारी मांग समझ
पाहू दे.
जास्त
चांगली घेतली, मस्त घेतली टीव्ही, चांगली घेतली, आपल्या वाणीच घेतली.
आपल्या वाली घेतली बा.
तू स्टार घेतली आहे की नाही?
हा, टू स्टार आहे.
हा नवीन कंपनी आहे, Q V V G V G आहे की नाही?
video Google
व्ही जी कंपनी घेतली, मस्त आहे, चांगले. याच्यात सायनिंग केला का नाही तो?
सगळं पाहिन दाखतोय हिशोबाने.
सायनिंग नाही करेल ना तो? मग तू पाहून कशावर राहिला होता? मग मग असं कसं बिना सायनिंगचं कसं काय पाहिलं जातं?
युट्यूबवर डायरेक्ट. पहिले तुम्ही I D connecting दिलं.
नाही ना, कुठे का नाही. ठीक आहे,
हिच्यात नाही, डायरेक्ट I YouTube.
आता गणेशनं तर काही टी व्ही सायनिंग केली नाही गुगल वगैरे, तर मी त्याला सायनिंग करून देतो.
बारा अठ्ठ्याऐंशी टी.
हा घे, लाट कर ना, लावून दे. मस्त घेतली. कितीत घेतली हा गणेश?
बरं आलोक, तू हरला आता.
आ किती घेतली सांग ना.
चौदा हजार पाचशे.
इतकी होती तू छोटी म्हणली होती, मी आपल्या मी म्हणली की थांब.
चौदा हजार पाचशे. चांगलं लावलं चौदा हजार पाचशे म्हणलं तर. चला हा, या- या- याच्यामध्ये आमचं चॅनल लावू लॉगिंग करून दिलं त्यांना आम्ही. आणि आता मस्त ते आमचे व्हिडिओ पाहू राहिला गणेश. गणेश नक्की पाहिजे आमचे व्हिडिओ हा.
बिलकुल.
हा आणि चॅनल चॅनल सेव्ह करून दिला त्याला मस्त.
सबस्क्राईब.
चला हा सबस्क्राईब केलं. मस्त घेतली बा टीव्ही, आवडली मला, चांगली घेतली.
बढिया आहे.
आणि तो घरात जशी लागती तशी घेतली, तिला खास घेतली तो, मस्त घेतली. चला हे घे रिमोट, आता तुला टेन्शन नाही बा. म्हणजे आता तू काय माहिती. चला मग आता चल भैया घरी. पाहिली ना टीव्ही तुला कशी वाटली?
आणि मी म्हणलो होतं ना.
गणेश काका सांगा, गणेश सांगा.
कशी वाटली?
मस्त बा, मस्त वाटली रे गाणं, मस्त मस्त. जाऊ दे, घेतली ना बा. तू कसा घेणार नव्हता तसा.
मग घेतली.
मस्त आहे ना तो फरशी गिरशी टाकून लय चांगलं केलं गणेशा. बोर आते फरशी गिरशी टाकून मस्त करून टाकलं तो. चल भैया चला. त्याला चप्पल घालता येऊन नाही राहिली का? अरे आलो तुला चप्पल हा घरी बरोबर घातली त्याला.
घरी बरोबर घातली ना, पण आता नाही घालता येत.
आता ते इथं यायचं होतं ना म्हणून.
हो.
<laughs> चला चला आता चला, अंधाराचा हात पकडा. चला आता.
ती बढिया आहे पण.
हा टीव्ही मस्त आहे ना बा गणेश, जोरदार टीव्ही बा. मस्त वाटली ना टीव्ही?
हो हा.
मला पण चांगली वाटली. एच डीची टीव्ही घेतली ना, मस्त घेतली. पंधरा हजारात घेतली म्हणतो तो, पण चांगली.
आणि मी म्हणलो होतं ना आलोक तुला का अशीच टीव्ही आपल्या म्हणजे, पण त्यात मिनी व्हर्जन आहे. इतकी छोटी, इतकी छोटी आणि आपली तेहतीस आहे.
हा छोटं छोटं व्हर्जन आहे ते. त्यांनी बत्तीस इंचाची घेतली आणि आम्ही आप- आपली जी टीव्ही ती त्रेचाळीस इंच आहे आणि आपली हायसनची ती वीस जीची, पण चांगली टीव्ही आहे, मस्त आहे.
इतकी मोठी आहे. इतकी मोठी आहे, इतकी मोठी.
पण मला तर असं वाटतं की त्या- तुला थोडी तरी पण तीन एक हजार रुपयांनी जरा मागच पडली, जरा सस्ती पडायला पाहिजे होती त्या.
माझी मम्मी आहे उभी तिथं.
पळा लागले लेकरं, पळ पळू राहिले. कांचन उभी आहे माझा लेकरासाठी.
टाइम झाला, अकरा वाजा लागले ना.
हो तर काय झालं, सोबतच होतो ना आम्ही.
अकरा वाजा लागले ना रात्रीचा अंधारात.
हा तर इथंच तर गेलो घराजवळ.
हा, घराजवळ आहे का ते? किती लांब आहे?
मग किती लांब आहे असं?
चला.
चला. तू बीच होती का?
अकरा वाजले ना.
हो का, तू बीच होती का?
मग
बर चला बाबा,
थंडी पण नाही वाजायला लागली का तुम्हाला?
चला चला बाय.
चल भैया आतमध्ये.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.